नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Sandeep Thakare, Gayatri micro elements and chemical या कंपनीचा प्रतिनिधी बोलतो आहे. आपण या टोमॅटोच्या प्लॉटमध्ये गायत्री कंपनीचं गायत्री परफेक्ट प्लस म्हणून सेटिंगसाठी औषध दिलेलं होतं, तर कसा रिझल्ट आला, काय फरक जाणवला, ते आपण शेतकऱ्याशी चर्चा करू. नमस्कार दादा, तुमचं नाव,
नमस्कार दादा. राहुल रामदास जाधव, खडकजांब, चांदवड, नाशिक.
गाव, तालुका, जिल्हा नाशिक. बरोबर. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
7040720242.
अच्छा, बरं, आता तुम्हाला गायत्री परफेक्ट प्लस औषध हे तुम्हाला मिळालं, बरोबर?
हो.
तर डेमोसाठी तर तुम्हाला काय फरक जाणवला, म्हणजे तुम्हाला सेटिंगमध्ये काय फरक जाणवला, क्वालिटीमध्ये काय फरक जाणवला, हे तुम्ही शेतकऱ्यांना सांगा.
हो. नाही, सेटिंगमध्ये फरक आहे, कारण की जे नवीन आता पाऊस चालू होता, जे नवीन कळ्या लटकल्या होत्या ना, तर बऱ्यापैकी सेट झालं आहे.
हां हां, बरोबर.
जे ते आपण टाकलं होतं, फवारणी केली होती, स्प्रे केला होता ना, तिथे बऱ्यापैकी सेट झालं.
स्प्रे, हां, बरोबर,
तिथे फक्त 1 ते 2 फुलकळी जळाली आहे.
गळाली,
हा, आणि इकडे जे मारलेलं नव्हतं ना, तिथे 3-3 कळ्याच राहिले आहे, बाकीच्या थोड्या गळून गेलेल्या आहे.
बरोबर बरोबर बरोबर. हां, म्हणजे त्याच्या याच्यामधला फरक तुम्हाला जाणवला, बरोबर.
हो हो
आणि म्हणजे त्यातला अजून काळोखीमध्ये काही गोष्टीमध्ये फरक जाणवला का तुम्हाला?
हो, मग दिसतोय ना.
म्हणजे तुम्हाला फुटव्यामध्ये काही फरक जाणवला, काळोखीमध्ये फरक जाणवला?
हो हो, मग फोटो दिसतो ना. हे बघा, इथे फोटो आहे आणि इकडेच थोडासा कमी.
हो, नाही बरोबर. म्हणजे तिथला तिकडच्या आणि इकडच्या ज्या मधल्या आपण लाईनीमध्ये जे डेमोटेशन केलं त्याच्यामधला आणि याच्यामधला खूप फरक जाणवला तुम्हाला.
हो, जाणवते जाणवते.
तर तुम्ही शेतकऱ्यांसाठी काय सांगू इच्छिता की हे वापरलं पाहिजे का नाही वापरलं?
नाही, वापरलं पाहिजे. रिझल्ट चांगले आहे याचे पण, काय अडचण नाही.
बरं, ओके ओके, धन्यवाद.